आज दिनांक 29/4/2025 NFP संघटनेने जे निदर्शनं दिली होती की IDC म्हणजे इमिडिएटली सर्व्हिस जे आहे ते डिपार्टमेंटने कुठल्याच युनियनला पूर्वी कुठल्याच संदर्भ न देता त्यांनी पुकारलेलं हे एक धोरण आहे. त्या धोरणाच्या विरोधात टोटल कर्मचारी ऑल ओव्हर भारतामध्ये जेवढे कर्मचारी आहेत त्यांच्या हाताशी न धरता, त्यांना न विचारता त्यांनी स्वतः एक निर्णय घेतलेला आहे की IDC चालू करायचे. ते IDC चालू करण्यामागचा शासनाचा हेतू असा आहे की एका सेंटरवरून सगळे, म्हणजे आपल्या इथल्या संदर्भात झालं तर नांदेडचे हे एका सेंटरवरूनच, एका ठिकाणावरूनच सर्व डिलिव्हरी होतील. बाकी आता जे आपले सब पोस्ट ऑफिस आहेत, तरोडा असेल, इतवारा असेल, शिवाजीनगर असेल, त्यानंतर सिडको असेल, हे पूर्ण बंद करून त्यांनी एका सेंटरवरून सगळ्या ठिकाणची डिलिव्हरी देणार आहेत. मग हे डिलिव्हरी करत असताना कर्मचारी इथून सिडको जायचं आहे, ते सिडकोला पोस्टमन आमचा जाणार कसा? त्याच्यासाठी बाईक लागते, बाईक उपलब्ध नाहीत. त्याच्यानंतर काही पोस्टमनला आमच्या की त्यांच्याकडे लायसनच नाहीत, असेही काही पोस्टमन आहेत, त्यांचा विचारच घेतला नाही. समजा ह्या संदर्भात युनियनने वारंवार विनंती केली की हा IDC तुम्ही लागू करू नका. मग त्यांनी असं धोरण ठरवलं की IDC लागूच करायचं. त्याच्यासाठी आपल्या इथे जागा उपलब्ध पाहिजे. ज्यावेळेस आपला पूर्ण नांदेड जिल्ह्याचा इथं टोटल पूर्ण डिलिव्हरीचे येणार आहे, समजा ते जागा उपलब्ध आहे, ते जागा उपलब्ध नाही ऑलरेडी आमच्याकडं. ते टोटल फॅसिलिटी जेवढे आहेत ते आमच्याकडे काहीच उपलब्ध नाही. आणि विशेषतः आपल्या इथं जे वजिराबाद आहे, शिवाजीनगरचा एरिया आहे, ते आमचा फुटचा आहे, म्हणजे आम्ही पायी चालून वाटप करतो. पण डिपार्टमेंटनी ठरवलं की तुम्ही याच्यावर करा, मोटरसायकलवरतीच करा. अशा पद्धतीनं हे योग्य नाही. हे आम्हाला हे IDC ही बंद करा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
किती लोक सहभागी आहेत?
यामध्ये ऑल ओव्हर नांदेड जिल्हा जे टोटल NFP संघटना टोटल पूर्णपणे 100 FNPO असेल, ते टोटल BDKS असेल, टोटल आम्हाला पूर्णपणे
संयुक्त
संयुक्त पद्धतीने हा संप आम्ही पुकारलेला आहे. हा संप पुकारत असताना आम्ही दिवसभर काम केल्याच्या नंतर रात्रीच्या वेळे म्हणजे सायंकाळच्या वेळेमध्ये आम्ही हा संप पुकारलेला आहे.
मागण्या मान्य नाही झाल्यास काय?